हे जे राजकारण सुरू झालंय, हे राजकारण नेमकं इलेक्शनच्या वेळेस काय येतो? तुम्ही बघा, 2014ला राणे कमिशन आलं इलेक्शनच्या वेळेस, 2019ला मोर्चे निकाले इलेक्शनच्या वेळेस, आणि आता सुद्धा सुरू झालं इलेक्शनच्या वेळेस. हे असं काय जादू आहे की नेमकी इलेक्शनच्या वेळेस घेतल्यावरती उलट्या यायला सुरुवात होतात जातीच्या? माझं प्रामाणिक मत आहे की मराठ्यांचं नेतृत्व करणारे जरांगे हे पॉलिटिकल ऍक्टिव्हिस्ट आहेत, तो एक कार्यकर्ता आहे. त्यांच्या समजूतदारपणाबद्दल, त्यांच्या शब्दांबद्दल मला कधी काय वाटत नाही. ऍक्टिव्हिस्ट आहे, ऍक्टिव्हिस्ट माणूस बेदरकार असतो, त्याला अनुभवच नाहीये. पण दुसरीकडनं जे बोलतायत ते प्रगल्भ राजकीय नेते आहेत, त्यांना महाराष्ट्रातल्या सामाजिक परिस्थितीची जाणीव आहे. त्यांनी अनेक वर्ष ओबीसीचं नेतृत्व केलंय, त्यांना आजही आम्ही आमचे नेते मानतो. पण त्यांच्या शब्दातनं शब्दांचा अंगार बाहेर पडावा ही अपेक्षा नाहीये. अध्यक्ष महोदय, ओबीसीच्या लढाईसाठी आणि ओबीसीच्या आरक्षणासाठी महाराष्ट्रामध्ये दोन लोकांनी खूप प्रयत्न केले. त्याच्यात एक गोपीनाथ मुंडे आणि एक छगन भुजबळ साहेब. हे मी मान्य करतो, पण मला आजची त्यांची भूमिका पटत नाही. आज ते कॅबिनेटमध्ये आहेत. कॅबिनेट ही कॉन्फिडेन्शियल मीटिंग असते, त्याच्यात तुम्ही तुमचे मुद्दे जोरकसपणाने मांडायचे असतात. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मुंबई महाराष्ट्राला दिली पाहिजे हे जेव्हा कॅबिनेटमध्ये मांडलं CD देशमुखांनी, आणि जेव्हा ते अमान्य करत केलं तेव्हा नेहरूंकडे राजीनामा देणारा ह्याच महाराष्ट्रातले CD Deshmukh होते. आपण आपल्या तत्वावर ठाम राहिलं पाहिजे. आपण काय करतो? शांत स्थिर महाराष्ट्र आपण अशांत करतोय, आपण अस्वस्थ करतोय. आणि ह्याची खंत न खेद, उद्या जर हा महाराष्ट्र पेटला तर अध्यक्ष महोदय कितीही बंब गाड्या आणा, हा कधीही विझणार नाही. आणि दोन जातींमध्ये उभी राहिलेली भिंत परत कधी कोसळणार नाही. 93च्या बॉम्ब स्फोटानंतर हिंदू मुसलमानांमध्ये जे वितुष्ट आलं ते आजही आजही आपण संपू शकलेलो नाही. गुण्या गुणविंदारे राहणारे हिंदू मुसलमान मुंबईतले, त्याची ईद म्हणजे माझी दिवाळी आणि माझी दिवाळी म्हणजे त्याची ईद अशी मानणारा समाज होता. आज दुर्दैवाने ईदेला कोण जात नाही आणि दिवाळीला कोणी येत नाही. अध्यक्ष महोदय, ही समाज रचना ही वर्षानुवर्षाच्या प्रवासानंतर घडली आहे. त्याच्या गळ्याला नख लावणं त्या शोभतं का, हा माझा प्रश्न. ज्येष्ठ मंत्री आहेत, एका गटाचे ज्येष्ठ नेते आहेत, माझं ऐकत नाहीत, ओबीसीला पैसा कमी मिळतो असं जेव्हा ते बोलतात तेव्हा मंत्रिमंडळावर ते अविश्वास व्यक्त करतात. सरळ आहे. आणि जर मंत्रिमंडळावर तुमचा अविश्वास आहे तर मग त्या मंत्रिमंडळात राहता कशाला? या इथे आमच्यावर भांडायला, आम्ही तुमची लढाई लढू. पण एकदा एका खुर्चीवर बसले की संविधानाप्रमाणे त्यांनी वागलंच पाहिजे. ही सीमा संविधानाने आखून दिली आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मला हे माहिती आहे आरक्षणावर चर्चा आहे, मी उगाच बोलायला उभं राहिलो नाही.
तुमचा मुद्दा बोला, चिडून उत्तर देऊ नका. हे असंच आहे.
अध्यक्ष महोदय, एकदा का 50% आरक्षण ठरलंय तर तुम्ही मराठ्यांना का फसवताय हा प्रश्न आहे. मराठ्यांना आरक्षण पाहिजे हे माझं 2013चं भाषण आहे, तपासून बघा. अध्यक्ष महोदय, शेतीमध्ये झालेली अधोगती, शिक्षणामध्ये झालेली अधोगती, वाढलेलं कुटुंब, न झालेलं आर्थिक उन्नतीकरण, ह्याला जर कुठेतरी सावरून घ्यायचं असेल तर या समाजाला आरक्षणाची गरज आहे. हे आम्ही 2013 साठी मांडलं, 13 साली मांडलं होतं. त्याच्यानंतर राणे कमिशन आलं आणि राणे कमिशननी पहिल्यांदा आरक्षण देऊ केलं. मला त्या इतिहासात जायचं नाही की हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये काय घडत गेलं. 102 घटना दुरुस्ती आली, 104 घटना दुरुस्ती आली, 105 घटना दुरुस्ती आली, त्याच्यातही मला जायचं नाही. प्रश्न हा आहे की ओबीसीचं काढून तुम्ही मराठ्यांना आरक्षण देऊ शकता का? त्याचं स्पष्ट उत्तर राजकीय दृष्ट्या हे त्यांना शक्य नाही.
पण मुळात त्यांनी ओबीसीला अस्वस्थ करून ठेवलंय. एकीकडे जाऊन सांगायचं जरांगेंना देऊन टाकलो, आणि इकडे ओबीसीना सांगायचं 1%ही देऊ देणार नाही. काय चालू आहे? सरकारचं काम नाहीये. सगळ्या समाजाला एकत्रित घेऊन आम्ही पुढे जाऊ हे सरकारचं धोरण असलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, जेव्हा मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याची वेळ आली तेव्हा मराठवाड्यातले सगळे आमदार शरद पवारांना जाऊन भेटले आणि म्हणाले सत्ता जाईल. शरद पवारांनी त्यावेळेस ठोकून सांगितलं, शाहू फुले आंबेडकर म्हणायचं आणि त्याच्या विचारांचं नाव देण्याची वेळ आल्यावर सांगायचं सत्ता जाईल, सत्ता गेली तरी बेहतर, मी नाव देणार. कधी कधी कणखर भूमिका घ्यावी लागते राजकारणात. अशी लेची पेची लेची पेची दोन्ही बाजूला सांभाळणारी भूमिका घेतली की असं होतं. आज कोणाचाच कोणावर विश्वास नाही आणि दोन्ही पक्षांशी बोलणारी सत्ताधारी आहेत, विरोधक तर कोण दिसतच नाही. आणि जर आपल्याला आरक्षण द्यायचंच आहे तर मग मार्ग काढा ना. संविधानिक पद्धतीने मी आज स्पष्टपणाने सांगू इच्छितो की तुम्ही आज आरक्षण देण्याच्या स्थितीत नाही. मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आम्हा सगळ्यांची भूमिका आहे, तुमचीही भूमिका आहे. देणार कसं ते सांगा ना, चर्चा कशाला करताय? कुठल्या पद्धतीने देणार, कुठल्या मार्गाने देणार सांगा. आणि जर ते सांगता येत नसेल तर निष्कारण जाऊन जरांगेंच्या कानात कशाला बोलता? बसलेल्या मराठा आंदोलकांवर तुम्ही बेछूट लाठीमार का केलात? शांत बसलेल्या आंदोलनाला का पेटवलं? तुमचा त्याच्यात राजकीय डाव होता. कसंही करून हे एवढं मोठं आंदोलन चिघळवलं पाहिजे अशी एक वाईट मानसिकता होती आणि त्या दृष्ट हेतूने तुम्ही त्यांच्यावरती लाठीमार केलात आणि उभा महाराष्ट्र पेटवलात. अध्यक्ष महोदय, 102 घटना दुरुस्ती झाली, हे सगळं मी सांगितलेलं अध्यक्ष महोदय. पण अध्यक्ष महोदय, मूळ मुद्दा हा आहे की तुम्ही हा तिढा सोडवणार कसा, ह्याच्यावर कोणच बोलत नाही. ज्येष्ठ विधी तज्ञांचं काय ओपिनियन आहे ह्याच्यावर कोण बोलत नाही.
सगळीकडनं रिपोर्ट येत आहेत की हे करता येत नाही, त्याच्यावरही सरकार काही बोलत नाही. मात्र आश्वासनांच्या उड्या ह्या सगळीकडे दिल्या जात आहेत. म्हणजे मिठी भेटी गाठी मिठी मारणं सगळीकडे होत आहे. पण ह्याच्यातला नेमका तोडगा निघणार आहे का? का लोकसभेच्या निवडणुकांपर्यंत ही धगधग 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 अशीच चालू ठेवायची? महाराष्ट्र अशांत आहे. अध्यक्ष महोदय, सामाजिक दृष्ट्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने शांत असलेला महाराष्ट्र, जातीपातीचा विचार न करणारा महाराष्ट्र, आज प्रत्येक जात एकमेकांविरुद्ध उभी राहते. आजपर्यंत तुम्ही धर्म उभे केलेत एकमेकांसमोर, हिंदू मुसलमान. आज तुम्ही काय करताय? मराठा विरुद्ध ओबीसीची लढाई लावण्याचा प्रयत्न करताय. आणि कारण एकच, मतांचं राजकारण. त्या मतांच्या राजकारणासाठी मराठी मातीमध्ये मराठी माणसाचं रक्त सांडेल याची लाज नाही वाटत आपल्याला? अध्यक्ष महोदय, तुमचे आणि माझे राजकीय विचार वेगळे असू शकतात, तुमचे आणि माझे राजकीय मतभेद वेगळे असू शकतात. ह्या विचार वेगळे असले तरी महाराष्ट्र शांत राहावा, महाराष्ट्रातली अशांतता वाढेल असं आपल्या हातातनं कुठलंच पाप घडू नये हे आपल्या मनाला वाटत नाही. कोण काय बोलला, कोण काय बोलला ह्याच्यावरती जर प्रश्न उत्तर होऊन मंत्रिमंडळात एक मंत्री बोलणार असतील तर त्यांची प्रगल्भता आणि जरांगेचं वय, मला वाटतं जेवढी त्या मंत्री महोदयांचे राजकीय वय आहे ते जुने जुने राजकारणी आहेत आणि जरांगेंचं हे पहिलं आंदोलन आहे, तुलनाच होऊ शकत नाही. ते
आता 22 मिनिटं झाले.
साहेब, इथे लोक 40-40 मिनिटं बोलले.
लवकर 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 संपवतो.
अध्यक्ष महोदय,
नाना तुम्हाला देणार आहेत, नाना देणार आहेत.
अध्यक्ष महोदय,
बर, लवकर संपवा, लवकर संपवा.
अध्यक्ष महोदय,
देतो देतो.
अध्यक्ष महोदय, इथे नाना पटोले बसलेत. आपण उपाध्यक्ष होतात तेव्हापासून. अध्यक्ष महोदय, यांनी कास्ट सेन्सस करा महाराष्ट्रामध्ये म्हणून ठराव आणला, तेव्हा विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसजी होते. सगळ्यांनी एकमुखाने पाठिंबा दिला की महाराष्ट्रात कास्ट सेन्सस झालं पाहिजे. मग महाराष्ट्रात कास्ट सेन्सस का होत नाही? जर कास्ट सेन्सस झालं जातीची जनगणना झाली तर हे सगळे प्रश्न मिटतील. मुळात तुम्हाला हे प्रश्न मिटवायचे नसल्यामुळे तुम्ही काही करत नाही. तुम्हाला माहिती आहे की महाराष्ट्रात आपण हा प्रश्न सोडवू शकत नाही, आपल्याला मोदी साहेबांकडे जावंच लागेल. मग तुम्ही का जात नाही? सुप्रीम कोर्टाच्या नियमानुसार, कायद्यानुसार इंदिरा सहानीच्या निर्णयानंतर 50% कॅप ओलांडता येत नाही. तुम्हाला ओलांडायची असेल तर तुम्हाला केंद्रीय म्हणजे लोकसभेमध्ये परमिशन घ्यावी लागेल. ती का घेत नाही? का कधी तुम्ही सगळ्या आमदारांना एकत्र केलं नाही आणि सांगितलं नाही चला मोदी साहेबांकडे जाऊ, जाऊया ना. पण ते न करता खालीच प्रश्न मिटवतो असं खोटं आश्वासन देऊ नका, तुम्हाला ते शक्य नाही. अध्यक्ष महोदय, कास्ट सेन्ससवर चर्चा करा ना. कास्ट सेन्ससवर बिहारने केली ना, बिहारने दाखवून दिली ना ताकद. करण्याची मानसिकता लागते, नुसतं बोलून चालत नाही, करण्याची मानसिकता लागते. नितीश कुमार आणि तेजस्वी यादवनी करून दाखवलं ना, 85% मागासवर्गीय आहेत हे त्यांनी समाजाला दाखवून दिलं. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आपण धनगर आरक्षणावर बोललो. धनगर आरक्षण तुम्ही 8 दिवसात देणार होते. 8 दिवसात 2014 साली शरद पवारांच्या घरासमोर आंदोलन झालं, डग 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 डग. 8 दिवसात आरक्षण दिलं. बोंबलतोय धनगर, आत्ता बाहेर मोर्चा आहे. लिंगायत समाजाला आरक्षण देणार होते, कुठे? मुसलमानांच्या धर्माबद्दल बोलून धर्माला आरक्षण देणार नाही असं आपण म्हणता, पण मुसलमानांच्या किती जातींना आरक्षण आहे तुम्हाला माहिती आहे? 70 फिरक्यांपैकी 50 जातींना ओबीसी मानलं जातं, त्याच्यात शेड्यूल कास्ट आहेत. हे अनिल पाटील इथे बसलेत, तुमच्याकडे तडवी नावाचा समाज आहे, शेड्यूल ट्राईब मध्ये आहे, तो मुसलमान आहे. बोला ना जरा कॅबिनेटमध्ये. असं आहे, कन्व्हर्टेड हा कुठे शब्द आलाय का पाटील साहेब? त्याच्यामुळे मुसलमानांविषयी तुमच्या मनातला असलेला द्वेष दाखवण्यासाठी आरक्षण देणार नाही. अहो तुम्ही आरक्षण दिलंय, हा आरक्षण दिलंय. अध्यक्ष महोदय, मुसलमानांना आरक्षण आहे. आणि
साहेब जरा संपवा, थोडक्यात संपवा साहेब.
जाऊ दे ताई, आता संपत ताई, ताई, संपत आले.
तेव्हा मुसलमानांना आरक्षण देणं, हे मुसलमान धर्माच्या नावाने आरक्षण मागत नाहीत, हे मुसलमान हे त्यांच्या जातीच्या नावाने आरक्षण मागतायत. सच्चर कमिटीचा रिपोर्ट, मेहमूदुर रहमान कमिटी.
एक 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 मिनिट, एक मिनिट ताईंचं काय. हा,
सन्मान्य अध्यक्ष महोदय, माझी हरकत आहे. माझे बंधू जितेंद्र आव्हाड साहेब मुसलमानांना एका बाजूला आरक्षण द्यायचं बोलतात आणि मुसलमानांना किती जातींना आरक्षण आहे बोलतायत. सन्मान्य अध्यक्ष महोदय, चुकीची माहिती पटलावर आता ठेवतायत की मुसलमानांना आरक्षण द्यायला नाही म्हणतायत. हो, मुसलमानांना, मुस्लिम समाजाच्या धर्मियाच्या लोकांना ऑलरेडी आरक्षण आहे. त्यांच्यामध्ये ओबीसी आहेत, एससी आहे, एसटी आहेत. हे स्वतःच भाषणामध्ये बोलतायत आणि स्वतः परत दुसऱ्या वाक्यामध्ये बोलतात. आपण भाषण त्यांचं तपासा की ना मुसलमानांना आरक्षण नाहीये. सन्माननीय अध्यक्ष महोदय, ही मुस्लिम समाजाची दिशाभूल करण्याचं काम चालू आहे. मुस्लिम समाजाला ऑलरेडी इतर धर्मियांप्रमाणे त्यांना त्यांच्या जातीनिहाय त्यांना आरक्षण आहे. त्यांनी जी चुकीची माहिती आता बोललेली आहे ती पटलावरनं तपासून काढावी.
तपासून घेऊ. आव्हाड साहेब
अध्यक्ष महोदय,
संपवा, संपवा साहेब.
अध्यक्ष महोदय, हा ठराव, या ठरावामध्ये मुस्लिम आरक्षणाबद्दल लिहिले गेलेलं आहे. मग या ठरावात कसं काय आलं? आणि यांनीच लिहिलंय, एक वाक्य तर नाही. आणि त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, मी या विषयावर बोलत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं आणि त्याच्यासाठी जे काही करायचं असेल ते आम्ही करायला तयार आहोत. शासनाची वेळ जर शासनाला आमची साथ हवी असेल तर शासनाला आमची साथ पण आहे. मराठ्यांना ओबीसी आरक्षण मिळालंच पाहिजे. आज त्यांची आर्थिक परिस्थिती खालावली आहे, त्यांचं उत्पन्नाचं स्तोत्र कमी झालेलं आहे, त्यांची राजकीय ताकद वेगळी, पण बाकीच्या सगळ्याच बाजूने खचले आहेत. त्या खचलेल्या मराठ्यांच्या मागे हे पूर्ण सभागृह उभं आहे, याचा मला आनंद आहे. पण मला ह्या गोष्टीचा जास्त आनंद आहे की ज्यांनी कायम आरक्षणाकडे तिरक्या डोळ्यांनी बघितलं तेच आज आरक्षणासाठी बोलायला तयार झाले. हे भाग्य केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे प्राप्त झालं. या महामानवास नमन करतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
सन्माननीय कैलास पाटील.